आज जमा झालेले इथे शिमगा आहे, जसे भवानी पण आता आधी सांगितलं ते शिमगा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज आपल्या खरं म्हणजे शिमग्याला सुरुवात झालेली आहे. श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी कंजेश्वरी याच्या शिमग्याला सुरुवात झालेली आहे. तर आपण आता जातोय मंदिराच्या इथे, पालखी निघाली आहे मंदिरामधनं. तर थोडाच वेळ तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ एन्जॉय करा आणि भेटेल तुम्हाला थोड्या वेळातच. चला तर मित्रांनो, तुम्ही मागाशी बघितलं पालखी आता होळीपाशी होती, तिकडनं ती खालती येणार आहे. पहिला मान जो आहे तो चौगुले कुटुंबांना आहे आणि पहिली होडी ते भरतात आणि नंतर जी पालखी जाते ती वरती जाते, आपल्या होळीपाशी जाते, तिथनं ती पालखी जाते ती आपल्या गोविंदगडावरती जाते, तिकडे आरती होते आणि तिकडनं माहेरी जायला रवाना होते. चला तर मित्रांनो, श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी कंजेश्वरी यांच्या शिमग्यातील खास एक क्षण म्हणजे पहिला मान जो आहे तो चौगुले कुटुंबियांना दिला जातो. बघा पाठी मस्जिद बघू शकता, त्याच्या साईडलाच चौगुले कुटुंबियांचं घर आहे, त्यांना पहिला मान दिला जातो, त्यांच्याकडनं पहिली आरती केली जाते आणि कशाप्रकारे सगळं त्यांना मान कुठनं कशाप्रकारे भेटलेला आहे त्याची माहिती आपण त्यांच्या बाईटमध्ये घेणारच आहे. तर तिकडे जाऊया आपण, बाईट घेऊया आणि तिकडनं आता पालखी जाणार आहे ती होमापाशी जाणार आहे. होमापाशी गेल्यानंतर चार फेऱ्या मारणार आणि तिकडनं होम पेटल्यानंतर ती पालखी जाणार ती गोलकोटला जाणार आहे वरती गडावरती. तर जाऊया तिकडे आणि भेटूया मग थोड्या वेळातच. तर मित्रांनो, मग मगाशी बघितलं, आता आपण आलेलो ते चौगुले कुटुंब यांच्या घराच्या इथं आलेलो आहे. तिथं त्यांचा बाईट घेणार आहे आपण आणि पहिला मान जो आरतीचा असतो आणि ओटी भरण्याचा असतो ते चौगुले कुटुंबाला बघा पालखी आलेली आहे. श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी कंजेश्वरची पालखी चौगुले कुटुंबाच्या घराच्या बाहेर आलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही.
श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी देवस्थानचा हा शिमगा उत्सव आता चालू होतोय. शिमगा उत्सव हा चालू होतोय आणि <clears throat> आताच पालखी ही देवळाकडून चौगुले यांच्याकडे आरतीसाठी येते. या शिमग्याचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं ऐक्य असणारा असा शिमगा आहे. आणि <clears throat> आता प्रथमतः चौगुल्यांची मानाची आरती होईल आणि इथून पुढे शिमग्याला सुरुवात होईल. ही अनेक वर्षांची परंपरा आहे. फार पूर्वी ह्या घराण्याकडे देवस्थानचे दागिने होते आणि त्याच्या त्यामुळे त्याच्यानंतर <clears throat> ते दागिने देवस्थानकडे सुपूर्द केल्यानंतर त्यांचा सन्मान म्हणून आपण इथं दरवर्षी जी पालखी आहे ती पालखी इथे ते चौगुल्यांचा <clears throat> चौगुल्यांची आरती होते आणि आपल्या शिमग्याला पुढे सुरुवात होते. <clears throat> ही अनेक वर्षाची परंपरा ही देवस्थाननी पण राखून ठेवली आणि चौगुले ह्या कुटुंबियांनी पण राखून ठेवले. तर <clears throat> या सर्व लोकांचा आम्ही आप आभार मानतो. आता याच्या पुढे शिमगा हा चालू होऊन याच्यानंतर पालखी ही पेठमापकडे रवाना होईल. रात्री दहा वाजता बाजार पुलावरती ही जाईल. तत्पूर्वी आता इथून आपण जो गोविंदगडाचा किल्ला आहे त्या किल्ल्यावरती वरती <clears throat> Jagtap कुटुंबियांकडनं मानाची आरती होते. त्याच्यासाठी थोड्या वेळात इथून पालखीचं प्रयाण होऊन मांजरे भाऊसाहेबांच्या इथे <clears throat> तिथे जो होम आहे तो होम आता लावला जाईल आणि त्याच्यानंतर पालखीचं प्रयाण हे गोविंदगडावरती होईल.
मग आज जमा झालेलं इथे शिमगा आहे, जसं भा- भावानी पण आता आधी सांगितलं, ते शिमगा आज पूर्वी किती वर्षे, जसं आठव्या दशकापासून सांगितलं की हे प- देवीचं काम चालू आहे. आणि आमच्या घरी मी स्वतः शंभर वर्ष बघतो, माझ्या वडिलांची वय नव्वद वर्ष होती आणि वारून गेले. कायम इथे येते. आणि त्याच्या आधी आमचे काका होते, आजोबा होते, पंजोबा होते, त्याच्या त्या काळात सुद्धा इथं पालखी आलेली आहे. आणि जुन्या लोकांनी ही हिंदू मुस्लिम एकता ठेवून इथे पालखीला इथं मान देऊन इथं येऊन इथे तिची ओटी भरून ती हमेशा जा जशी जाते आणि ती सदा आम्ही आज अजूनपर्यंत चालू ठेवलेली आहे. आणि इथं पालखी येते, लोक येतात आणि तसा अ, ओटी निघते आणि सन्मानाने इथून ती परत जाते. आणि ही पालखी येणं ही हिंदू मुस्लिम लोकांसाठी एक एक मिसाल आहे. आणि ह्याच्याबद्दल मी हे सांगेन की लोकांनी ह्याबद्दल विचार केला पाहिजे की आज पॉलिटिकल इश्यू होतात आणि लोक आपसात ते झगडं करतात, तर त्याबद्दल इथं येऊन लोकांनी बघा, ह्या गोलकोटची शिमगा येऊन बघा की गोलकोटच्या शिमग्यात कसे लोक येऊन मिळतात, एकामेकाशी मिळतात, एकामेकाच्या गळे लागतात. हिंदू मुस्लिम हे सर्व भावना विसरून एकामेकाच्या गळे लावून हे शिमग्याचं प्र- हे प- जो सण आहे त्याला पूर्ण करतात.
तर मित्रांनो, आपण आत्ता आहोत रोहित खापरेच्या घराजवळ आहे आणि इथला दरवर्षीचा फिक्स कडक लाडू. रोहित आपला उद्या येणार आहे, त्याला उद्या आपण भेटूया. आणि परवा पण शरण काढताना असणार आहे, तर तेव्हा पण आपला ब्लॉगमध्ये तो येणारच आहे. चला
लाडू खायला या.
चवीनुसार. तर मित्रांनो, हे आहे आपल्या रोहित खापरेचं घर आणि हा समोर दिसणार पूर्ण व्ह्यू एकदम सुंदर लोकेशन आहे, कारण गोविंदगडाच्या पायथ्याशीच तो राहतो आणि इथनं पावसाळ्यामध्ये असणारा पण व्ह्यू एकदम कडक असू शकतो. सध्या ऊन खूप जास्त आहे, घामान पूर्ण अवस्था बिकट झालेली आहे सध्या आमची. पालखी आता खालती आहे, घरं गेले ते आणि आता जातो आपण गोविंदगडावरती. गोविंदगडावरती आरती होणार आहे, तिकडनं आपण परत घरी जाणार आणि घरी गेल्यानंतर परत साधारण साडेआठ साडेनऊच्या आसपास आपण या वाशिष्ठी नदीच्या पुलाजवळ येणार आहे, कारण तिथे माहेरला जाताना जो आनंद असतो म्हणजे पालखीमध्ये बघ बघण्याचा तो एक भारी असतो, तो आपण तिथे बघायला भेटणार आहे आपल्याला. तर व्हिडिओ शॉर्टमध्ये बघत राहा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
तर मित्रांनो, आपण आता किल्ल्यावरती आलेलो आहे, गोविंदगडावरती. आता पालखी रेडजाई देवीची जाणार आहे. तिथं आरती होणार जगताप कुटुंबियांकडून, त्यांचा मान असतो. ते झाल्यानंतर पालखी माहेरला जायला निघणार, ते म्हणजे पेटमामामध्ये. तर डायरेक्ट आपण आता भेटतोय पेटमामामध्ये, ते पण वाशिष्ठी पुलावरती. तिथला जो माहोल तो तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि एन्जॉय करा. चला तर मित्रांनो, श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी कंजेश्वरीची पालखी आलेली आहे. आता मी आहे वाशिष्ठीच्या म्हणजेच नाईक कंपनीच्या पुलावरती आणि पलीकडे आहे बघा लेझर लाईट तुम्ही बघू शकता समोर. तर जाऊया तिकडे, आपले मित्र पण येत आहेत. जर्दी निखिल पण पार्टी जायला आहे. टाईम सांगितलं दहाचा, पण आज एक पंधरा ते वीस मिनटं लवकर आलेली आहे पालखी. तर जाऊया तिकडे आणि तिथला जो क्षण आहे तो आपण एन्जॉय करूया. चला भेटू तुम्हाला थोड्या वेळात. मित्रांनो, आता थोड्याच वेळात पालखी आपल्या इथे येणार आहे, त्यामुळे एकदम कडक माहोल झालेला आहे. आजूबाजूची तुम्ही गर्दी बघू शकता अशा प्रकारे आहे, पूर्ण एकदम कडक माहोल झालेला आहे. हे बघा. तर फायनली मित्रांनो पालखी आता आलेली आहे. आताच इथे आरस घालायचा कार्यक्रम चालू होतो थोड्या वेळातच.
क्षण उचललेला आहे. पेटबाब तुझ्या दर्शनासाठी इथे जमलेले आहे. तुझ्या दर्शनासाठी इथे बाजारपुलावरती जमलेले आहे. तर्फे काय चूक मूक झाली असेल, योग योग त्या जिकडे तिकडे रवाना कर, अर्धा लावत आहे, मान्य करून घे. अशी तिकडे चतुर्शिम्याचं बे रखवाली दार.